जिल्ह्यात उद्धव ठाकरेच्या वतीने सुद्धा प्रचार केला जातो. ठाकरेंची शिवसेना रणांगणात उतरली आहे आणि सावंतवाडीच्या रणांगणात स्वतः आमदार महेश सावंत सुद्धा रिंगणात आहेत. मला सांगा, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात आणि इथे जो चर्चेचा विषय आहे सर्वाधिक तो पैसे वाटपाचा, कसं पाहताय आपण?
पैशाबद्दल वाटप आम्ही त्या दिवशीसुद्धा मी तहसीलदारांना म्हटलं, परंतु तहसील काय कलेक्टर सगळे हतबल आहे, सत्तेपुढे शहाणपण नाही, त्या पद्धतीने ते वागतात आहे. पैसा वाटतात त्यांना जग जाहीर आहे, दिसते आहे, सगळं करते. निलेश राणेंनी पकडून दिलं, परंतु त्याच्यावरती ॲक्शन घेण्याची ताकद प्रशासनामध्ये नाही. सध्या प्रशासन हे खरोखर सत्ताधारी बोलतात त्याप्रमाणे वागतात आहे.
नक्कीच अगदी रुपेश राव आहेत स्थानिक इथले नेते. मला सांगा, दीपक केसरकर म्हणतात की माझं राजकारण आहे ते संपवू पाहतात काही स्थानिक लोक, काय सांगाल याच्यावर अगदी थोडक्यात?
केसरकरांचं राजकारण संपत आलं हे म्हणजे त्यांना पराभव दिसायला लागला आहे आणि तो जनतेमधून जनता त्यांच्यासमोर उभी ठाकली आहे सावंतवाडीतली आणि त्याच्यामुळे त्यांचा पराभव दिसल्यामुळे केसरकर मान्य करतायत की माझं राजकारण त्यांचं कोणी नाही, ते आजपर्यंत जनतेची खोटं बोलून दिशाभूल करत आलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं आजसुद्धा ते जनतेमध्ये सगळीकडे फिरतायत प्रचाराला, परंतु जनतेला पत्र काढतात आजारपण असल्याचं आणि खोटं भासवत आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पराभव दिसल्यामुळे ही सगळी नोटंकी केसरकर करतायत.
नक्कीच आपण पाहत आहे कशा पद्धतीने ठाकरे सेनेच्या वतीने सुद्धा इथे प्रचार केला जातोय आणि संपूर्ण रणांगणात मुंबईचे काही नगरसेवक सुद्धा उतरल्याचं पाहायला मिळत आहे. Vikas Gavkar, TV9 Marathi, Sindhudurg, Sawantwadi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.